नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पाहणार आहोत शब्दांच्या जाती यामधील पुढील महत्वाचा एक टॉपिक, तो म्हणजेच काय? नाम. मग मित्रांनो नाव टाका. काय नाव टाकायचं आहे? नाम. आणि नामची खाली व्याख्या लिहायची. काय व्याख्या आहे मित्रांनो त्याची? नाव टाका आणि त्याची व्याख्या लिहून घ्या. तुमच्या स्क्रीनवर सुद्धा देण्यात आलेली आहे. काय व्याख्या दिलेली आहे बघा. काय लिहिलंय की आपल्या सभोवताली असणाऱ्या प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष, मूर्त, अमूर्त आणि काय आहे काल्पनिक वस्तू, व्यक्ती किंवा पदार्थ यांना ओळखण्यासाठी जे नाव दिले जाते त्या सर्व नावांना काय म्हणतात मित्रांनो? नाम असे म्हणतात. किती सोपी व्याख्या आहे ना? व्याख्यातूनच तुम्हाला कळून गेलं असेल की नेमकं नाम म्हणजे काय. कळालं मित्रांनो? सोपं पॉईंट आहे, काही क्षणातच तुम्हाला कळून जाईल लगेच की नाम नेमकं काय असतं आणि नाम म्हणजे कोणाला म्हणावं लागतं. ठीक आहे, बघूयात आता नाम म्हणजे काय, नीट समजून घ्या. उदाहरण बघा, एक उदाहरण बघायचं म्हटलं म्हणजे सूरज शाळेत जातो. काय आहे? सूरज शाळेत जातो. यामधील नाम कोणतं येईल मित्रांनो? एखादी व्यक्ती, वस्तू किंवा पदार्थ यांना ओळखण्यासाठी. यामध्ये कोणत्या व्यक्तीचं नाव दिसतंय का? आहे ना, बरोबर आहे ना? म्हणूनच याच्यामध्ये काय येईल मित्रांनो? हे नाम येईल, नाम. उदाहरण देतोय, नीट समजून घ्या फक्त. अजून म्हणू नका की मित्रांनो याच्यामध्ये ही चुकी ती चुकी, नीट समजून घ्या फक्त, नीट समजा. ठीक आहे, हे काय झालं? सूरज शाळेत जातो म्हणजेच काही यामध्ये नाम काय येईल? व्यक्तीचं नाव कोणतं असणार आहे? व्यक्तीचं नाव असणार आहे सूरज. कळालं तुम्हाला? याचप्रमाणे अजून एक उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे मित्रांनो, झाडे हलली. झाडे हलली यामध्ये काय येईल मित्रांनो? नाम कोणतं येईल? तर नाम हे झाडे येईल. कळालं तुम्हाला? नेमकं नाव कशाला म्हणतात? तर नाव म्हणजे एखाद्या व्यक्ती, वस्तू किंवा पदार्थ यांना ओळखण्यासाठी जे नाव दिले जाते, म्हणजे जसं की तुमचे नाव आणि माझं नाव, माझं नाव सचिन, तुमचं नाव जे असेल ते, हे काय झालं? नाव झालं, म्हणजेच काय नाम झालं. तसंच काल्पनिक किंवा अकाल्पनिक समजलं? मूर्त किंवा अमूर्त या सर्वांना ओळखण्यासाठी जे नाव दिले जाते त्यालाच काय म्हणतात? नाम म्हणतात. मित्रांनो, पोलीस भरतीला या टॉपिकवर खूप जबरदस्त असे प्रश्न विचारले जातात. तुम्हाला सोपे वाटतील पण ते पोलीस भरतीला खूप कठीण वाटतात. पण तुमचं आता बेसिक क्लिअर केले म्हणून तुम्ही या प्रश्नांचे उत्तर काही क्षणात देऊ शकता, काही क्षणात. बघूयात आता पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात या टॉपिकवरती, म्हणजेच नाम या टॉपिकवरती बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही आपण कव्हर करणार आहोत, म्हणून टेन्शन घेऊ नका. आणि असंही तुमच्याकडे नोट्स आहे, नोट्समध्ये हे सर्व काही बारकाईने तुमच्या समोर मांडणी केलेली आहे की नेमकं नाम कशाला म्हणतात. ठीक आहे, बघूयात आता पोलीस भरतीला या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. वेळ न घालवता लगेच सुरुवात करू. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. काय प्रश्न आहे आणि काय याचं योग्य उत्तर आहे बघा. तुम्हाला सांगितलं होतं व्यक्तिवाचक नाम ओळखायचं आहे. बघा, चार ऑप्शन क्लिक करा, चार ऑप्शन चेक करा, यामध्ये व्यक्तिवाचक नाम कोणते, म्हणून तुम्हाला सांगितलं होतं की मध्ये बोलू नका. काय विद्यार्थी म्हणते सर हे नाम याच्यामध्ये दोन नाम आहे वगैरे असं भरपूरशा गोष्टी, पण लक्षात ठेवा व्यक्तिवाचक नाम विचारलं तर व्यक्तिवाचकच नाम सांगितलं पाहिजे. प्रश्न थोडा फिरवला जातो, सर्व नाम दिले जातील पण व्यक्तिवाचक नाम विचारले तर व्यक्तिवाचकच नाम तुम्हाला सांगायला पाहिजे. ठीक आहे, व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान खूप छान खूप छान प्रकारे उत्तर देत आहात, व्हेरी गुड. बघा काही विद्यार्थी जे नीट समजून घेतात, पहिलं उदाहरण होतं नीट समजून घेतलं तुम्ही आणि बघा तुमचे रिझल्ट तुमच्या समोर आहे, लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दिसत आहे कशा प्रकारचे योग्य उत्तर देत आहेत सर्वजण. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान खूप छान प्रकारे उत्तर देत आहात, व्हेरी गुड, खूप छान. काही याचं योग्य उत्तर असणार आहे बघा, व्यक्तिवाचक नाम विचारलं होतं ना, तर याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी. काय आहे ऑप्शन क्रमांक बी? तर अजय. अजय हे काय झालं? व्यक्तिवाचक नाम झालं, बरोबर. व्हेरी गुड, सर्वांसाठी खूप छान उत्तर दिले. पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न काय विचारलाय? वस्तुवाचक नाम. वस्तुवाचक नीट समजून घ्या, वस्तुवाचक व्यक्तिवाचक झाला, आता वस्तुवाचक. चार ऑप्शन क्लिक करा, चार ऑप्शन चेक करा, त्यामध्ये वस्तू कोणती दिलेली आहे, कोणती वस्तू दिसत आहे का तुम्हाला चार ऑप्शन मध्ये, तर तेच योग्य उत्तर असणार आहे त्याचं. व्हेरी गुड, व्हेरी गुड, बघा लाईव्ह चॅट मध्ये व्हेरी गुड, खूप छान खूप छान उत्तर देत आहात मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान खूप छान प्रकारे उत्तर दिलंय सर्वांनी, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. बघा जे प्रयत्न करत नसेल ते सुद्धा प्रयत्न करा, उत्तर चुकू द्या, काही हरकत नाही, चुकलं तर चुकलं, पण तुम्ही प्रयत्न करत आहात म्हणून तुम्ही जिंकू शकता. का? कारण तुम्ही जरी चुकलात तरी तुम्ही शिकणार. खूप छान खूप छान, व्हेरी गुड, सर्वांनी योग्य उत्तर दिलेलं आहे, सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे यामध्ये, सर्वांचं योग्य उत्तर, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. काय आहे ऑप्शन क्रमांक सी? तर खिडकी.
खिडकी, बरोबर. ऑप्शन क्रमांक की सी खिडकी. काय विचारलं होतं? वस्तुवाचक. तर हे वस्तू झालं, हे व्यक्ती झालं, बरोबर. काय टेन्शन घेऊ नका, अगदी सोप्या भाषेमध्ये. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न विचारलाय स्थलवाचक. स्थल, एखादे स्थळ, स्थल म्हणजे एखादे ठिकाण. ठिकाण तुम्हाला यापैकी कोणतं ठिकाण दिसत आहे का? तुमच्या ऑप्शन मध्ये जे जे दिलेलं आहे यापैकी एखाद्या ठिकाणाचा तुम्हाला बोध होत आहे का? यामध्ये चार ऑप्शन पैकी एखादे ठिकाण तुम्हाला वाटत असेल की हे एखादे ठिकाण असू शकतं, स्थल असू शकतं. Very good, very good, very good मित्रांनो, व्हेरी गुड. सर्वांसाठी व्हेरी गुड. खूप छान, खूप छान उत्तर देत आहात. Very good, very good, very good. खरंच खूप छान, खूप छान उत्तर. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर देत आहात. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिलं सर्वांनी. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. सर्वांसाठी व्हेरी गुड, कारण सर्वांनी याचं योग्य उत्तर दिलेलं आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. काय आहे? पुणे. पुणे काय असणार आहे? स्थलवाचक नाम. स्थल, एखाद्या गोष्टीचं स्थळ आहे ते, म्हणजे स्थळ जिथं तुम्ही राहता ते जिल्हा काय झाला, तो स्थळ झाला आपला. सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न दिला व्यक्तिवाचक नाम. व्यक्तिवाचक सोपा प्रश्न आहे. व्यक्तिवाचक एखादे नाव आहे का कोणाचं? तुमचं, माझं, असं तुमच्या मित्राचं कोणाचं नाव दिसत आहे का त्यामध्ये? तर तेच झालं व्यक्तिवाचक नाम. यामध्ये कन्फ्युजन असतं, व्यक्तिवाचक, स्थलवाचक, भाववाचक, हे सगळं काही शिकणार आहोत आपण, तुम्ही टेन्शन नको घ्या त्या गोष्टी. ठीक आहे. स्थलवाचक नाम काय आहे? स्थलवाचक नाम सॉरी व्यक्तिवाचक नाम कोणतं आहे? चेक करा, ऑप्शन चेक करा. व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघा बघा, तुमचेच मित्र काय आहेत? तुमचे मित्र आहेत लाईव्ह चॅट मध्ये, किती पटापट उत्तर देत आहेत. तुमचेच मित्र आहेत, दुसरं कोण नाही त्यामध्ये. खूप छान उत्तर देत आहात. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. सर्वांसाठी व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे, सर्वांचे. एक सुद्धा उत्तर चुकलेलं नाही लाईव्ह चॅट मध्ये, एक सुद्धा. अशाच प्रकारचा अभ्यास करा. व्हेरी गुड मित्रांनो. काय उत्तर असणार आहे त्याचं बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी. काय आहे ऑप्शन क्रमांक बी? तर सुरेश. सुरेश काय झालं मित्रांनो? व्यक्तिवाचक नाम. व्यक्तिवाचक नाम काय झालं? सुरेश. ठीक आहे. पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की वस्तुवाचक नाम. वस्तुवाचक पुन्हा आलेला आहे. बघा पटकन ओळखा, वस्तुवाचक नाम कोणत्या वस्तूचं नाम दिसत आहे का त्यामध्ये? वस्तुवाचक नाम कोणतं आहे? ओळखा लवकर, ओळखा वस्तुवाचक नाम. खूप छान, खूप छान. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान. वस्तुवाचक नाम, वस्तूचं नाव दिसत आहे का तुम्हाला यामध्ये कुठे?
खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. जे प्रयत्न करत नसेल ते सुद्धा प्रयत्न करा. प्रत्येकाने प्रयत्न करायचा, प्रत्येकाचं योग्य उत्तर आलंच पाहिजे आणि येणार तुमचं उत्तर. खूप छान प्रकारे उत्तर देत आहात तुम्ही. व्हेरी गुड मित्रांनो. अशाच प्रकारचं उत्तर आलं पाहिजे तुमच्या सर्वांचं. सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक काय? ऑप्शन क्रमांक बी. काय आहे ऑप्शन क्रमांक बी मित्रांनो? तर पेन. पेन हे काय झालं मित्रांनो? वस्तुवाचक नाम. ठीक आहे, वस्तुवाचक नाम काय झालं? पेन. पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की स्थलवाचक नाम. स्थलवाचक नाम पुन्हा पुणे आलं होतं, पुणे सुद्धा स्थलवाचक नाम होतं. तसंच कोणतं नाव दिसत आहे का यामध्ये? चेक करा, स्थलवाचक नाम आहे का? व्हेरी गुड. बघा, तुमचं इंटरनेट कनेक्शन असेल तर इंटरनेट कनेक्शन जर स्पीडमध्ये असेल तर तुम्हाला काही क्षणातच दिसून जाईल याचं योग्य उत्तर काय देत आहे विद्यार्थी. प्रश्न पाहिला का नाही पाहिला यांचं योग्य उत्तर तयार असतं लगेच, काही क्षणातच, काही क्षणात. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. प्रत्येकाने प्रयत्न करा, प्रत्येकाचं उत्तर आलं पाहिजे यामध्ये, प्रत्येकाचं. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. व्हेरी गुड. प्रत्येकाने उत्तर द्या, प्रत्येकाने प्रयत्न करा. तुम्हाला दिसत आहे का इथे कुठे स्थलवाचक नाम? पटकन शोधा आणि त्याचं योग्य उत्तर द्या. सोपा प्रश्न आहे आणि याचं योग्य उत्तर सुद्धा सोपं आहे. बघा याचं योग्य उत्तर काय असणार आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. काय ऑप्शन क्रमांक ए स्थलवाचक? तर घर. घर हे काय झालं मित्रांनो? स्थलवाचक नाम. आपण जिथं राहतो ते आपलं स्थळ झालं ना, तर घर हे सुद्धा स्थलवाचक नाम मध्ये येतं मित्रांनो. पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की व्यक्तिवाचक नाम. व्यक्तिवाचक नाम सांगा पटकन. व्यक्तिवाचक नाम कोणतं दिसत आहे का तुमचं, माझं किंवा एखाद्या व्यक्तीचं? जसं इथे होतं अजय, सुरेश, असं काही नाव दिसत आहे का व्यक्तिवाचक नाम? शोधा पटकन बघा व्यक्तिवाचक नाम. व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघा काय विद्यार्थी आहेत पटापट उत्तर देतात. तुम्ही सुद्धा पटापट उत्तर द्या. तुम्हाला बेसिक शिकवलंय, बेसिक मध्ये काय शिकवलं होतं? व्यक्तिवाचक नाम, स्थलवाचक नाम, सर्व काही होतं त्यामध्ये, काल्पनिक वगैरे सगळं, मूर्त अमूर्त, सजीव निर्जीव. कळालं ना आता तुम्हाला? पटापट उत्तर द्या. काय उत्तर आहे? कोणतं दिसतंय तुम्हाला व्यक्तिवाचक नाम? व्हेरी गुड, व्हेरी गुड. जे सर्वांनी योग्य उत्तर दिलं त्या सर्वांसाठी व्हेरी गुड, कारण सर्वांनी योग्य उत्तर दिलं आणि तेच योग्य उत्तर असणार आहे. काय योग्य उत्तर असणार आहे? ऑप्शन क्रमांक बी. काय ऑप्शन क्रमांक बी? तर दीपक.
दीपक याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो व्यक्तिवाचक नाम मध्ये. ठीक आहे, पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की वस्तुवाचक नाम ओळखायचं. पुन्हा वस्तुवाचक नाम ओळखा लवकर. वस्तुवाचक नाम कोणतं आहे यामध्ये? सोपा प्रश्न आहे. वस्तुवाचक नाम सोपा याचा प्रश्न आहे आणि योग्य उत्तर सुद्धा सोपं आहे याचं. वस्तुवाचक नाम कोणते पटकन ओळखा. Very good, very good, very good मित्रांनो, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड, खूप छान. प्रत्येक जण योग्य उत्तर देत आहेत. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात तुम्ही. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड. सर्वांनी योग्य उत्तर दिले, सर्वांनी, एकाचं सुद्धा उत्तर चुकलेलं नाही, एकाचं सुद्धा, प्रत्येकाचं योग्य उत्तर आलेलं आहे, प्रत्येकाचं. Very good. जे प्रयत्न करत नसतील ते सुद्धा प्रयत्न करा, बघा तुमचं सुद्धा योग्य उत्तर येईल. प्रयत्न करा, प्रयत्न केल्यानेच तुमचं योग्य उत्तर येऊ शकतं, टाइमपास केल्याने नाही. आणि यावर्षी जर तुम्हाला पोलीस व्हायचं तर तुम्ही प्रयत्न करा, तुम्ही सुद्धा जिंकू शकता. प्रयत्न करत राहा फक्त. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांसाठी व्हेरी गुड. बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. त्याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो दीपक झालं आपलं व्यक्तिवाचक नाम. त्यानंतर पुढील प्रश्न होता वस्तुवाचक नाम, तर ऑप्शन क्रमांक बी. काय ऑप्शन क्रमांक बी मित्रांनो? तर आहे पुस्तक. काय होतं? वस्तुवाचक नाम पुस्तक. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक बी. पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न विचारलाय स्थलवाचक नाम. स्थल, पुन्हा एकदा स्थलवाचक नाम आले, पटकन ओळखा. आणि हे सर्व काही लिहायचंय, पटापट लिहायचं तुम्ही. स्थलवाचक नाम, तुम्हाला प्रश्न दिसत आहे, प्रश्न लिहायचं आणि योग्य उत्तर लिहायचं खाली. खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. सर्वांनी योग्य उत्तर देत आहेत. व्हेरी गुड मित्रांनो, खरंच खूप छान प्रकारे उत्तर देत आहात तुम्ही. Very good. जे प्रयत्न करत नाही ते सुद्धा प्रयत्न करा पटापट. सोपा प्रश्न आहे आणि सोपं याचं उत्तर आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खरंच सर्वांसाठी व्हेरी गुड, व्हेरी गुड. खूप छान, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर दिलंय सर्वांनी. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड, कारण सर्वांचे योग्य उत्तर आले आणि हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे की तुम्हाला शिकवलेलं तुम्हाला योग्य उत्तर आलं पाहिजे. आणि लेक्चर झाल्यानंतर 100 मार्कांचा डिजिटल पेपर तर तुम्हाला देणारच आहे, त्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचे बेसिक ते ॲडव्हान्स प्रश्न येतील, ते सुद्धा तुम्ही सोडवायचे. ठीक आहे, बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. प्रश्न काय होता? स्थलवाचक नाम ओळखायचं होतं, तर ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे. काय ऑप्शन क्रमांक ए? तर देश. काय मित्रांनो? देश याचं योग्य उत्तर असणार आहे. कळालं तुम्हाला? बघूयात आता पुढील कोणता प्रश्न आहे. पुढील प्रश्न कोणता विचारलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न विचारलाय व्यक्तिवाचक नाम. व्यक्तिवाचक नाम पटकन ओळखा. व्यक्तिवाचक नाम सोपं आहे, नाम हे प्रकरणच सोपं आहे, म्हणजे नाम हा टॉपिकच सोपा आहे मित्रांनो.
पण तुम्हाला सोपा कधी वाटतोय तो? जेव्हा तुमचं हे क्लिअर झालंय म्हणून तुम्हाला सोपा वाटतोय, नाही तर सोपा नाही, खूप कठीण आहे. त्याच्यामध्ये आता आपण शिकणार आहोत बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद सगळं शिकणार आहोत. टेन्शन घेऊ नका. खूप छान, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघा, प्रश्न पाहिला का नाही पाहिला हे विद्यार्थी योग्य उत्तर देतात. का देतात? कारण हे स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात. त्यांच्याकडे आपल्या स्मार्ट नोट्स आहेत. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणारे, लक्षात ठेवायचं. या नोट्स तुमचं लाईफ चेंज करून देईल. कसं? तुम्ही महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती झाल्यानंतर तुमची लाईफ चेंज होणार आहे. कोणत्या पुस्तक वाचण्याची गरज नाही, फक्त नोट्समधून अभ्यास करा. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे सर्वांनी उत्तर दिले. त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघूयात आपण. काय प्रश्न विचारला होता मित्रांनो? विचारला होता व्यक्तिवाचक नाम, तर त्याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. काय ऑप्शन क्रमांक ए? तर सोनाली. सोनाली याचं योग्य उत्तर असणार आहे स्थलवाचक नाम मध्ये, बरोबर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की वस्तुवाचक नाम विचारलंय. पुन्हा एकदा वस्तुवाचक नाम, एखादी वस्तूचं नाव विचारलंय. पटकन सांगा कोणते दिसत आहे तुम्हाला ऑप्शन मध्ये वस्तुवाचक नाम. प्रश्न सोपा आहे आणि उत्तर सुद्धा सोपं आहे याचं, खूप सोपा. पटकन ओळखा वस्तुवाचक नाम कोणतं आहे यामध्ये. खूप छान मित्रांनो, खूप छान, व्हेरी गुड, खूप छान, very good, very good, very good. सर्वांचे योग्य उत्तर, व्हेरी गुड. आतापर्यंत तर एकाच सुद्धा उत्तर चुकलेलं नाही. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांचे. बघूयात याचं योग्य उत्तर काय असणार आहे. बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो, प्रश्न होता की वस्तुवाचक नाम, त्याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. काय ऑप्शन क्रमांक बी मित्रांनो? तर सायकल. सायकल काय झाले? एखादी वस्तू झाली, वस्तू, बरोबर. सायकल ही व्यक्ती येऊ शकते का? नाही येऊ शकत ना. स्थल येऊ शकतं का? नाही येऊ शकत. हे फक्त वस्तूच असणार, म्हणून हे काय झालं? वस्तुवाचक नाम. ठीक आहे, खूप छान मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर होतं. पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की स्थलवाचक नाम विचारला आता पुन्हा एकदा. स्थलवाचक नाम, स्थळ, एखादे स्थळ कोणतं आहे बघा, पटकन चेक करा लवकर, यामध्ये कोणतं दिसत आहे तुम्हाला ऑप्शन मध्ये. खूप छान प्रकारे उत्तर दिलं सर्वांनी, व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघा, तुमचेच मित्र आहे आणि हे तुमचीच जागा खाणार आहे, हे दुसरं कोणी नाही. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये आपलेच मित्र आपली जागा खातात, म्हणून तुम्ही सुद्धा कंटिन्यू अभ्यास करत राहा. तुमच्या मित्रासोबत तुम्ही सुद्धा भरती झाले पाहिजे आणि स्मार्ट प्रकारे अभ्यास करा नोट्समधून. खूप छान, खूप छान उत्तर देत आहात. व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. खूप छान, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर आलेले बघा लाईव्ह चॅटमध्ये तुम्हाला सर्वांना दिसत आहे. व्हेरी गुड. ज्यांची सेटिंग बंद असेल त्यांनी सेटिंग चालू करा लाईव्ह चॅटची. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांचे. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. काय आहे ऑप्शन क्रमांक बी? तर नागपूर.
नागपूर याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, काय? स्थलवाचक नाम. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की हा आता जरा ऍडव्हान्स लेवलचा प्रश्न आलेला आहे. हे बेसिक प्रश्न होते पण हेच पोलीस भरतीला येतात बरं का. स्थलवाचक नाम, वस्तुवाचक नाम हे थोडेसे फिरवले जातात. आता थोडासा वेगळा प्रश्न आलेला आहे, पटकन बघा आणि पटकन याचं उत्तर द्या, पटकन द्या. तुम्हाला कोणतं दिसत आहे नाम? व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. थोडासा प्रश्न चेंज झालाय तरी पण योग्य उत्तर आलेले आहे सर्वांचे. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी योग्य उत्तर आहे सर्वांचे. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर आले मित्रांनो तुमचे, खूप छान, खरंच जबरदस्त उत्तर, जबरदस्त, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर आलेले सर्वांचे, खूप छान मित्रांनो, एक नंबर. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून होती की ऍडव्हान्स लेवलचा प्रश्न आला किंवा बेसिक लेवलचा प्रश्न आला तरी तुमचं योग्य उत्तर आलं पाहिजे. त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. ऑप्शन क्रमांक सी आहे झाड वाढत आहे, झाड वाढत आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक सी झाड वाढतंय. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर बघा. पुढील प्रश्नांपैकी योग्य उत्तर ओळखा, पटकन ओळखा. नाम ओळखायचं आहे, नाम चालू आहे लक्षात घ्या. नाम व्यक्तिवाचक, स्थलवाचक, वस्तुवाचक, मूर्त, अमूर्त, पटकन ओळखा. सजीव, निर्जीव. पुढील पैकी कोणतं नाव दिसत आहे तुम्हाला ऑप्शन मध्ये, लवकर ओळखा. Very good, very good, very good, खूप छान, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे. यावर्षी तुम्ही सर्वजण महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होणार आहात. फक्त लेक्चर संपल्यानंतर जो डिजिटल स्वरूपाचा 100 मार्कांचा पेपर येईल तुम्हाला, तो पेपर तुम्हाला सोडवायचा आहे. तो पेपर सोडवा आणि महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती व्हा. अगदी सोप्या प्रकारे स्टेप बाय स्टेप प्रश्नपत्रिका मिळणार तुम्हाला. लेक्चर झाल्यानंतर याच टॉपिकवर 100 मार्कांचा पेपर येणार तुम्हाला लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर, लेक्चर संपल्यानंतर लगेच. कळालं? बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार. भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे. काय असणार याचं योग्य उत्तर बघा. याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक सी. काय आहे ऑप्शन क्रमांक सी? तर कुत्रा भुंकतोय, कुत्रा भुंकतोय. याच्यातलं नाम काही माहिती ना, ते सांगायची गरज आहे का? तरी सांगून घ्या. यामध्ये कुत्रा हे नाव येईल आणि यामध्ये झाड हे नाव येणार आहे. कळालं? म्हणून नीट समजून घ्यायचं. ठीक आहे. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न दिलेला आहे, विचारा. नाम ओळखायचं, नाम पुढील ऑप्शन पैकी नाम ओळखा, पटकन ओळखा.
लवकर ओळखा. कुठे दिसत आहे तुम्हाला यापैकी कुठे नाम दिसत आहे का? ऑप्शन मध्ये चेक करा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात मित्रांनो. व्हेरी गुड, खरंच जबरदस्त, जबरदस्त. बेसिक असो किंवा ॲडव्हान्स असो, हे 2-4 विद्यार्थी बघा तुम्ही कमेंटमध्ये, त्यांचे नाव म्हणजे जवळपास 20 ते 25 विद्यार्थी आहेत जे प्रत्येक लेक्चरला हजर असतात आणि लेक्चर संपल्यानंतर जो डिजिटल पेपर होतो त्यामध्ये सुद्धा हे विद्यार्थी 92, 94, 98 आणि 100 पैकी 100 सुद्धा मार्क पाडतात. हे खूप छान जबरदस्त मार्क पाडतात तुम्ही, खरंच तुमच्या मेहनतीला सलाम आहे. आणि यावर्षी येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं 100% काम होणार आहे. फक्त कंटिन्यू ठेवा, मध्ये सोडू नका, मध्ये गॅप पडू नका. आपण स्टेप बाय स्टेप शिकत चाललेलो आहे, तुम्हाला एक सुद्धा प्रश्न नडणार नाही कुठेच. ठीक आहे, खूप छान प्रकारे अभ्यास चालू आहे तुमचा. व्हेरी गुड मित्रांनो. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक काय आहे? ऑप्शन क्रमांक सी. काय आहे ऑप्शन क्रमांक सी? पाऊस पडतोय. काय? पाऊस पडतोय. ठीक आहे, पाऊस पडतोय. व्हेरी गुड मित्रांनो. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न विचारलाय, पटकन नाम ओळखा, पटकन ओळखा. आता लास्ट प्रश्न आहे, पटकन ओळखा. याच्यापैकी एकाचं सुद्धा हे प्रश्न चुकायला नको आणि याचं चुकलंच नाही पाहिजे. व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघा प्रश्न पाहिला का नाही पाहिला हे विद्यार्थी योग्य उत्तर देतात लगेच काही क्षणात योग्य उत्तर. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर आहे तुमचे. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर सर्वांचे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर सर्वांसाठी. व्हेरी गुड, सर्वांनी योग्य उत्तर दिलेले, सर्वांचे योग्य उत्तर आलेले, टेन्शन घेऊ नका. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. त्याचं योग्य उत्तर असणार आहे पुस्तक हरवलं, ऑप्शन क्रमांक सी. काय आहे? पुस्तक हरवलं, पुस्तक हरवलं. हे होते नाम या टॉपिकवर पोलीस भरतीला वारंवार विचारले जाणारे IMP प्रश्न. त्याचबरोबर यामध्ये काही ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न होते जे पोलीस भरतीला येऊ शकतात आणि काही होते जे येऊन गेले आणि काही आहे जे परत वारंवार रिपीट होत आहेत. खूप छान प्रकारे उत्तर दिले. आणि काही विद्यार्थी बघा कमेंट बॉक्समध्ये पटापट उत्तर देतात. का देतात ते? कारण त्यांच्याकडे स्मार्ट नोट्स आहेत आपल्यावाल्या, जे तुमच्या स्क्रीनवरती लावण्यात येतात परत परत. बेस्ट ऑफर चालू आहे, त्या नोट्स लवकरात लवकर घेऊन घ्या तुम्ही. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार आहे, लक्षात घ्या. तुमच्या जवळील बसणारा, तुमच्या बेंचवरती बसणारा तुमचा मित्र, त्याच्याकडे सुद्धा या नोट्स आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील 56,000 विद्यार्थ्यांपेक्षा अधिक विद्यार्थ्यांकडे आपल्या या बेस्ट नोट्स आहेत.
या नोट्स काही साध्या सुद्धा नाही, 51 जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून प्रत्येक विषयाच्या स्पेशल नोट्स बनवलेले आहे. स्पेशल म्हणजे जर तुम्ही गणिताची नोट्स घेतली तर तुम्हाला गणितासाठी कोणतेच पुस्तक वाचण्याची गरज नाही. त्या नोट्समध्ये प्रत्येक प्रकारचे गणित स्टेप बाय स्टेप सोडून दाखवलेले आहे तुम्हाला प्रत्येक विषयाचे. त्याचप्रमाणे मराठी व्याकरण, मराठी व्याकरणच्या तुम्ही जर नोट्स घेतल्या तर मराठी व्याकरणासाठी कोणते पुस्तक वाचण्याची गरज नाही. तुमच्याकडे असणारं पुस्तक बाजूला ठेवा आणि आपल्या नोट्स बाजूला घ्या. दोघांपैकी फरक तुम्हाला समजेल. नॅचरल भाषा, नैसर्गिक भाषा तुम्हाला समजेल आणि उमजेल अशा अगदी सोप्या भाषेमध्ये सर्व काही मांडणी केलेली आहे. अगदी सोप्या भाषेमध्ये बेस्ट ऑफर चालू आहे, तुम्ही नोट्स घेऊ शकता. अगदी सोप्या भाषेमध्ये नोट्स आहे, अगदी सोप्या, खूप बेस्ट नोट्स आहेत, जबरदस्त नोट्स आहे मित्रांनो, जबरदस्त. बाकीच्या नोट्स सुद्धा तशाच आहेत. सामान्य ज्ञान भूमिती, मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान भूमिती, सर्व नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. सर्व नोट्स तुम्हाला कुठेच जाण्याची गरज नाही. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करा, सांगा सर नोट्स द्या, काही क्षणात तुमच्यापर्यंत नोट्स पुरवले जातील, काही क्षणात. त्याचबरोबर लेक्चर संपल्यानंतर 100 मार्कांचा डिजिटल स्वरूपाचे सुद्धा प्रश्नपत्रिका तुम्हाला दिल्या जाते. त्या पेपरमध्ये जास्तीत जास्त मार्क सर्वांचे पडतात. आणि लक्षात घ्या, जे नवीन विद्यार्थी आहेत ज्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं आहे त्यांच्यासाठी एक बेस्ट छोटीशी आणि छोटीशी एकदम प्रोसेस आहे, बेस्ट प्रोसेस. ती म्हणजे काय, हे बघा, हे काय आहे, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहत आहात. या चॅनलला तुम्हाला काय करायचं आहे, या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला हे सर्व काही लेक्चर अगदी मोफत मिळतील. म्हणजे काय, दररोजचे डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि दररोजचे लाईव्ह लेक्चर हे सर्व काही अगदी मोफत मिळेल, सर्व काही. म्हणून काय मित्रांनो, भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण त्यावर तिथे या टॉपिकवर 100 मार्कांच्या डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळणार आहे काही क्षणात. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो, तोपर्यंत नमस्कार.